शिंदेवाडी अंबडवेठ आयोजित भव्य आणि दिव्य असं मैदान आजच्या मैदानामध्ये आठव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक आठ वरती धावलेली गाडी मालवा प्रसन्न शैलेश भाऊ पवार अंबडवेठ या गाडीचा आठवा क्रमांक आला आणि तो का आला ते सुद्धा सांगण्यात येत आहे कारण ती गाडी पहिल्यांदा फॉल झाली त्यामुळं त्या गाडीसाठी आठवा क्रमांक त्या गाडीला देण्यात आलेला आहे सुंदर अशी गाडी पाली महाकाळ ग्रुप मुळशी यांचा उजवीला मथुरपाल आणि दुवीला सुशील शेठ शेळके आरडी मुंबईकरांचा दिलभर पाला दिलभर आणि मथुर आजच्या भव्य आणि दिव्याच्या पुणे जिल्हा केसरी मैदानातील अंबरवेठ मोशीकरांच्या मैदानातील आठव्या क्रमांकाची मानकरी पुणे जिल्हा केसरी दोन हजार पंचवीस दुसऱ्या पर्वातील दुसरं मैदान आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी स्वयंभू श्री रामेश्वर प्रसन्न सोहम रोहिदा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला कारण ती गाडी दुसऱ्यांदा फॉल झाली सुंदर अशी गाडी पाली रणजीत बापू बाबर बाबर गोटा कात्रज यांचा या ठिकाणी सिंबापाल आणि त्या जोडीला रामेश्वर बसून सोहम रोहिदा सुरूप पप्पू शेठ माजरे सौरभ शेठ गोवे भुकुम यांचा किंग हरण्यापाला हरणे आणि सिंबाच्या पुणे जिल्हा केसरी मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले शिवप्रेमी प्रतिष्ठान शिंदेवाडी अंबडवेड आयोजित भव्य आणि पुणे जिल्हा केसरी दोन हजार पंचवीस दुसऱ्या पर्वातील दुसरं मैदान आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचा मान, माईदान। मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी निवृत्ती खानेकर मार्शल फेन्सला भुगाव अमरशेर जाधव निखिल तनपुरे मांडवी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला कारण ती गाडी तीन नंबरला फॉल झाली सुंदर अशी गाडी पाली या सेमी मध्ये या ठिकाणी सामना झाला होता फायनल साठी गाडी पाहिली देवा बावरे उरवडे मुळशी सरपंच राजाबा मारणे उरवडे मुळशीकरांचा गणेशा पाला आणि ते बापूजी चिडोबा प्रसन्न मांडवीकरांचा बलमा पाला आणि जी गाडी पाली नाही अभिमन्यू खैरे मोनुभाई पठाण यांचा सचिन आणि तिथून सचिन दादा पाटील माळुंगी मुळशी संजय रामचंद्र वाघमळे आरळे यांचा रणवीर गणेशा बलमा सचिन आणि रणवीर आजच्या भव्य आणि अशा पुणे जिल्हा केसरी मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी पुणे जिल्हा केसरी दोन हजार पंचवीस दुसऱ्या पर्वातील दुसरं अंबड वेटकरांचं एक पारदर्शक असं मैदान आणि आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सात वरती लावलेली गाडी श्री काळभरनाथ प्रसन्न श्री कृष्णा प्रसन्न कराड या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाली डावीला पाला शिवराज भाऊ इंगवली कराड कराडकरांचा सरकार पाला आणि तेदुरीला कुमारी तनिष्का सागराजे घाडगे मुरु सरपंच संजय कुमार नामदेवराव शिंगटे मुरु यांचा कबाली फोर बाय फोर पाला कबाली आणि सरकार आजच्या पुणे जिल्हा केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले शिवप्रेमी प्रतिष्ठान शिंदेवाडी अंबडवेठ आयोजित भव्य आणि पुणे जिल्हा केसरी दोन हजार पंचवीस दुसऱ्या पर्वातील दुसरं मैदान आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी वाघाई माता प्रसन्न घोटावडे मुलशी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला सुंदर अशी गाडी पारी सर्वच नारायण विठ्ठल कांदळे चिखलेसे मावळ मावळकरांचा गजा फोर बाय फोर आणि त्या तुम्हाला मोरा अभिषेक काणेकर घोटावडेकरांचा हरण्या पाला हरण्या आणि गजा फोर बाय फोर आजच्या भव्य आणि दिव्य अशा पुणे जिल्हा केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी पुणे जिल्हा केसरी दोन हजार पंचवीस दुसऱ्या पर्वातील एक दुसरं नामवंत मैदान आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मान, क्रमांका मान पटकवलेली गाडी तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी वेताळेश्वर प्रसन्न शेळकेवाडी घोटावडे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाली राजनंदनी नंदू शेठ सागडे कराडे गोठ्या पैलवान माहुली आणि शंभू राजेश शेठ गावडे मुळशी यांचा गरुडापाल आणि त्यादुळेला प्रियांक आनंद शेठ तारेकर स्मित वैभव पाटील सर्वेश पाटील मानगर विजय कहुले शिरवाळ यांचा वादळ वादळ आणि गरुडाच्या भव्य आणि दिव्याशा पुणे जिल्हा केसरीत दुसऱ्या पर्वातील तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले शिव शिवप्रेमी प्रतिष्ठान शिंदेवाडी अंबडवेठ आयोजित भव्य आणि दिव्य असं पुणे जिल्हा केसरी दोन हजार पंचवीस अंबड एक नामवंत पारदर्शक मैदान आणि आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक आणि द्वितीय क्रमांकासाठी दोन गाड्यांमध्ये काटा किराशी लढत झाली त्या लढतीचा निकाल आहे दोन्ही गाड्यांना प्रथम क्रमांक आणि द्वितीय क्रमांक एकत्रित करून वाटून देण्यात येणार आहे तास क्रमांक चार वरती आणि तास क्रमांक पाच वरती लावलेल्या दोन्ही गाड्या रोकडेश्वर प्रसन्न बाळासाहेब निवृत्ती वेगळे गणेश शेठ कोंडेकर उपसरपंच जातेडे आणि तास क्रमांक पाच वरती लावलेली गाडी रोकडेश्वर प्रसन्न बाळासाहेब निवृत्ती वेगळे गणेश शेठ कोंडेकर उपसरपंच जातेडे या दोन्ही गाड्यांना एक आणि दोन नंबर वाटून देण्यात येणार आहे सुंदर अशा दोनही गाड्या पाया तास क्रमांक चार वरती गाडी पाळी रोकडेश्वर प्रसन्न समर्थ आजी शेठ वेगळे गोटावडे मुशीकरांचा बऱ्या दिवसांना मालकासाठी पाला असा मिल्का शेट आणि त्यातून साहेबराव कदम यवतमाळकरांचा लक्ष त्याचबरोबर दुसरी गाडी अंकुरण अंकित रणजित निंबाळकर फलटो तेजाग्रुप गिरवीकरांचा सर्जा आणि सिद्धिविनायक रुप देवाचे जगदीश बापू शिंदे आणि बापूशेठ आंबेकर वडकीकरांचा पिस्टन बावीस अकरा पिस्टन बावीस अकरा सर्जा लक्ष आणि मिल्खा आजच्या पुणे जिल्हा केसरी दुसऱ्या पर्वातील एक चारही बैलगाडी मालक प्रथम आणि द्वितीय साठी पात्र ठरले विजेत्या दोन्ही बैलगाडी मालकांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचं चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं पुण्याचे एकदा शिवप्रतिष्ठान शिंदेवाडी अंबरवेठ आणि शैलेश भाऊ पवार मित्र परिवार यांच्या वतीनं पुण्याचे एकदा मनपूर्वक धन्यवाद चला आठव्या क्रमांकाचे बक्षीस जाते बक्षीस घ्यायला स्टेज वरती यायचं आहे हा गाडी पडलेली आहे हरवलेली आहे कुणाला सापडली तर आणून द्या जिव्ह झिरो जीवो, पंच्याऐंशी स्प्लेंडर, स्प्लेंडर गाडी कुणाला